मी माजी नगरसेवक व सभागृह नेता श्रीनिवास आशप्पा करली. आज अ, वरून काही समाजकंटकांनी पद्मशाली समाजाला आणि मार्कंडेय रुग्णालयाला बदनाम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या संदर्भात आमचे समाज बांधव श्रीनिवास भाऊ संघा यांनी पोलीस आयुक्तांना त्या ठिकाणी निवेदन दिलेले आहे. त्या निवेदनाचे पुरेपूर त्या ठिकाणी कडक ते कडक कारवाई व्हावं आणि समाज बांधवां सोलापूर शहरात जवळपास सव्वाशे ते दीडशे वर्ष या ठिकाणी राहत असून खेळीमेळीच्या वातावरणात समाजबांधव राहत असतो आणि या ठिकाणी या पद्धतीनं जर कोणी समाजाला कलंकित करण्याचा प्रयत्न करत असेल तर समाज या ठिकाणी अ, सहन करणार नाही आणि त्यांना जशास तसे उत्तर देऊ. श्रीनिवास भाऊ संघा म्हणलेले आहेत. मी श्रीनिवास भाऊ संघांसोबत राहीन आणि र- आ- पोलीस आयुक्तांना विनंती करतो या माध्यमातून की त्यांनी त्या गुन्हेगाराचा शोध घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करावे.